Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
शासकीय रुग्णालयात परभणी येथे दररोज मोफत अन्न वाटप. परभणी शहरातील शासकीय रुग्णालयात गेल्या 2 वर्षापासून दररोज मोफत अन्न वाटप संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या वतीने करण्यात येत आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा असो नेहमीच अन्न वाटप करण्यात येत असल्याची माहिती संत शिरोमणी रोहिदास महाराजचे संस्थापक अध्यक्ष रामकिसन कांबळे यांनी प्रसारमाध्यमांना दिली व लोकश्रेय मित्र मंडळाचे सहकार्य मिळत असल्याचे सांगितले. यावेळी दररोज वेळात वेळ काढून नानलपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी सुग्रीव ठोंबरे हे वाटप करतात व सहकार्य करीत आहेत. या कार्यास भगवान गोरे, माणिक असोले, संतोष वाघमारे यांचेही सहकार्य मिळत आहे. तर लोकश्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार यांनी या कार्याची समाजसेवकांनी प्रेरणा घ्यावी असे सांगितले. यावेळी पोलीस कर्मचारी सुग्रीव ठोंबरे यांनी हे कार्य मोलाचे असून अनेक मान्यवरांचे सहकार्य मिळत असल्याचे सांगितले. अनेक रुग्णालयातील नातेवाईकांनी जेवण घेण्यासाठी रांगेत उभे होते. swarajyavartaसाठी अहमद अन्सारी, पाथरी.
शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या वतीने गेल्या दोन वर्षापासून अन्न वाटपाचा कार्यक्रम सतत दररोज चालू करत असलेले आमचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष कांबळे सर, रामकिशन कांबळेजी, तसेच भगवानराव गोरे आणि त्यांना सहकार्य करणारे नानलपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी सुग्रीवजी ठोंबरे, तसेच माणिकराव असोले आणि संतोष वाघमारे ही सर्व टीम दररोज एक पुण्याचं काम शासकीय रुग्णालय ते करत आहे. त्या कामामुळे आज अनेक रुग्णांना अन्नदान करण्यात आले. ही अतिशय आनंदाची व चांगली बाब आहे. असेच कार्य यांची प्रेरणा घेऊन ज्या स्वयंसेवक करणारे समाज हितासाठी कार्य करणारे आहेत त्यांनी घ्यावा असं मला वाटते. थोडी माहिती आम्हाला आमचे कांबळे बंधू बोलतात.
संत शिरोमणी गुरु रविदासजी महाराज अन्नछत्र परभणीच्या वतीने ही संकल्पना
ही संकल्पना आहे.
मी 2 वर्षापूर्वी मुंबईला हॉस्पिटलमध्ये होतो आणि माझ्याजवळ पैसे असूनसुद्धा मला जेवण मिळत नव्हते. म्हणून अशी कल्पना मी आमचे सहकारी सन्माननीय सुग्रीवजी ठोंबरे, भगवानराव गोरे यांना मी संकल्पना मांडली, बाबा असं असं आपण दररोज गोरगरीब जनतेसाठी अन्नदान करूया. सुरुवातीला आम्ही 30 लोक घेऊन अन्नदान सुरुवात केली. मात्र जून महिन्यामध्ये 2023, 5 मे 2023 रोजी हे कार्यक्रम सुरू केला. लोकांनी एवढा भरपूर प्रतिसाद दिला की 3-3 महिन्याची वेटिंग राहिली. 23 मे 2005पासून आजपर्यंत सतत ऊन, वारा, पाऊस काही असो, 4:30 ते 5च्या दरम्यान खिचडी वाटप होती म्हणजे होती. जास्तच पाणी पाऊस असेल तर आम्ही बिस्किट वाटतो. असा उपक्रम आम्ही सर्व समाज बांधवांच्या जीवावर चालू आहे आणि आम्हाला सहकार्य करण्यासाठी आमचे कोणतं पत्रकार सलीम इनामदार साहेबांनी आमचं दखल घेऊन पुढील माहिती जनतेपर्यंत पोहोचवितो म्हणून त्यांचे धन्यवाद. Thank you. Jai Rohidas, Jai Bhim.
संत रविदास प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय रामकृष्णजी कांबळे तसेच सर्व समाज बांधव याच्या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम गेल्या सतत 24 महिन्यापासून सतत चालू आहे. सरकारी दवाखाना परभणी या ठिकाणी खेड्यापाड्याचे गोरगरीब लोक येत असतात आणि त्यांना काहीतरी आधार व्हावा, त्यांचे चार पैसे वाचावे ह्या उद्देशाने हा आपण कार्यक्रम चालू केलेला आहे. आणि ह्याच्या माध्यमातून समाजाने आमच्यावर भरपूर असं भरभरून प्रेम करून ह्या कार्यक्रमाला आम्हाला पाठिंबा देऊन प्रत्येकाने आपापल्या इच्छेप्रमाणे अन्नदान तारखा घेतलेल्या आहेत. याच्याच माध्यमातून आमचं एवढे आमचं थांबणार नाहीत. यापुढे जाऊन आम्ही संत रविदाससाठी मंदिरासाठी आम्ही पण परभणी या ठिकाणी 4 गुंठे जागा घ्यायचा आम्हाला विचार चालू आहे. त्यापैकी 2 गुंठे जागा रजिस्ट्री आता होण्याच्या मार्गावर आहे. बाकी 2 गुंठे जागा पण पुढील काळामध्ये घेऊ आम्ही आणि त्या ठिकाणी हे समाजाचं काहीतरी देणं किंवा समाजाचं काहीतरी चार पैसे फायदा होईल, त्या ठिकाणी गोरगरिबाचे लग्न होतील, कोणाची मुलं राहतील, शिक्षण घेतील, अशा उद्देशाने काही सामाजिक काम करण्यासाठी आमचं स्वप्न आहे. आणि ह्यासाठी आमच्या आमच्या समाज बांधवांनी, गुरुप्रेमींनी भरभरून प्रेम केलेलं आहे आणि यास कुठलाही तडा न जाता हे कार्यक्रम असा पुढं चालू राहील ही माझी रविदासचरणी प्रार्थना. जय भीम, जय महाराष्ट्र. तुम्ही काय बोला झालं गोरे साहेब काय?